हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग आणि जय सद्गुरू सगळ्यांना. तुम्हाला आजचा दिवस उत्तमाचा जावो हीच श्री सद्गुरूचरणी प्रार्थना. मी अंकिता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर मी लास्ट टाईम एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की माझे सबस्क्रायबर्स 8 होते आणि मग ते 6 झाले, मग परत 7 झाले आणि परत 8 झाले. त्याच्यानंतर ना मी माझ्या फॅमिलीमध्ये पण सांगितलं की असं असं मी चॅनल चालू केलं आहे म्हणून. सो मग असंच मग एकाकडून एक एकाकडून एक असे सबस्क्रायबर्स वाढले आणि खूप लोकांनी म्हणजे 8 होते तर माझे आता 50, हां राऊंड फिगर 50 तरी माझे सबस्क्रायबर्स झालेले आहेत. तर मला खरंच खूप आनंद वाटला की तुम्ही सगळे मला सपोर्ट करताय आणि तुम्हाला सगळ्यांना माझं मी जे काही करते ते आवडतं आहे. तर हे बघून मला खूप आनंद वाटला आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचे सर्वप्रथम मी आभार मानते, सगळ्यांना मनापासून thank you म्हणते आणि असंच मला सपोर्ट करा आणि असंच तुमची साथ राहू दे हीच तुम्हाला सर्वांना विनंती आहे. तर आज आहे गुरुवार, आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणजेच दीपपूजन. तर दीपपूजन मला करायचं होतं म्हणून मग म्हटलं आधी नैवेद्य वगैरे बनवून घेऊया. सकाळी मिस्टरांना टिफिन देऊन झाला होता, म्हणजे बाकीचं सगळं जेवण वगैरे झालं होतं, फक्त नैवेद्यासाठी काहीतरी गोड बनवायचं होतं म्हणून आधी शिरा बनवायला घेतला. ॲक्च्युली पूजा मी संध्याकाळीच करणार होते, असं म्हणजे आदल्या दिवशी मी ठरवलं होतं की संध्याकाळी पूजा करायची, म्हणजे भावाचे बाबा आले की मग ते त्याला घेतील आणि मग पूजा होईल असं ठरवलं होतं, म्हणजे वेळ झाला तरी चालेल असं. पण नंतर कसं होतं, ट्युशन पण असते 7ला, मग 7ला मुलं येतात, मग 7 ते 9 ट्युशन, त्याच्यानंतर मग कधी जेवण कधी बनवायचं आणि पूजा कधी करायची असं होतं. म्हणून मग म्हटलं आवरलेच आता तर करूयात, म्हणून मग आधी म्हटलं नैवेद्य करून घेऊया गोड आणि मग पूजेला बसूया, म्हणजे पूजा करूया. तर इथे बघा माझा शिरा वगैरे करून झाला होता आणि दिवे वगैरे माझे मी सगळे स्वच्छ करून ठेवले होते, साफ वगैरे करून सुकवून ठेवले होते सकाळीच, वाती वगैरे टाकून पण त्याच्यात ठेवल्या होत्या. आता फक्त मला त्याची मांडणी करून पूजा करायची होती, आरती वगैरे करायची होती. आणि भावार्थ ना इतका मध्ये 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 करत होता की मला म्हणजे मी काय शूट करते आणि काय पूजा करते मला काहीच कळत नव्हतं, म्हणजे माझं लक्षच लागत नव्हतं असं होत होतं सारखं. म्हणजे दिवा ठेवला की तो घ्यायला येत होता, काही पण म्हणजे फुलं ठेवली की ते त्या घ्यायला यायचा तो, असं करत होता. मग मला काही सुचतच नव्हतं पटपट. मग कशी तरी आपली मांडणी केली आणि त्याला मध्ये मध्ये त्याला बाजूला करण्यात इतका वेळ गेला, म्हणजे 15 मिनटात व्हायची पूजा ती मला जवळजवळ तास दीड तास लागला. तर अशा प्रकारे सगळ्या गडबड आणि गोंधळ उडाला होता, काय समजतच नव्हतं. तर इथे मी सगळे दिवे मांडून घेतले आणि त्याच्यामध्ये सगळ्यात तेल ओतून घेतलं आधी. आता काही लोकं तूप पण वापरतात, तर इथे आपला आपला प्रश्न आहे, म्हणजे तूप वापरा किंवा तेल वापरा, तुम्ही पूजा कोणत्या भावनेने करताय इथं भाव महत्त्वाचा आहे. देव तुमची भावना बघतो, देव तुमचा भाव बघतो, देव भावाचा भुकेला असं म्हटलं जातं. तर तुम्ही किती म्हणजे उत्तम भावनेने करताय हे महत्त्वाचं आहे. तुम्ही तेल वापरताय की तूप वापरताय हे महत्त्वाचं नाही. सो तुम्ही काय म्हणतो आपण, प्रामाणिकपणे केलेली पूजा किंवा नामस्मरण असेल, मनापासून केलेलं नामस्मरण किंवा मनापासून केलेली जी पूजा आहे ती देवापर्यंत, देवाच्या चरणापर्यंत पोहोचतेच पोहोचते. सो मग मी इथं तेल वगैरे ओतून दिवे सगळे लावून घेतले आणि प्रत्येक दिव्याला हळद कुंकू वाहून छान अशी सगळ्यांना फुलं वाहून घेतली. तर ही पूजा जी आहे ना, हे म्हणजे दीपपूजन जे आहे हे आषाढ अमावस्येला करतात. तर जेवढे आपल्या घरात आपले दिवे असतात, आपण जे वापरतो किंवा थोडे आपण वापरतो, थोडे वापरत पण नसतात, पण ते सगळे ह्या दिवशी काढून स्वच्छ धुवून साफ करून त्यांची पूजा केली जाते. काही जण दिवे तसेच ठेवून पण पूजा करतात, म्हणजे दिवा न लावता, आणि काही जण काय करतात, दिवे प्रज्वलित करून मग त्याची पूजा करतात. म्हणजे दोन्हीही प्रकार केले जातात. आपल्याला कोणता योग्य वाटतो तो आपण करू शकतो आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या दिवे लावून घेतले आणि हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून पूजा करून घेतली. आता फक्त नैवेद्य दाखवायचा होता आणि जो देवाजवळचा दिवा होता तो दिवा मी वरती देवाजवळ ठेवून दिला, कारण खाली पूजा करायची आणि देवाजवळ दिवा नाही असं होणार, म्हणून मग हळदी कुंकू वाहून तो दिवा मी देवाऱ्यात ठेवून दिला. घरच्या दिव्यांना ओवाळण्यासाठी मी कणकेचे 2 दिवे बनवले होते. तर कणिक मळताना मी फक्त त्याच्यात हळद टाकली होती आणि 2 दिवे बनवले. त्याच्यात पण मी तेलच टाकलं होतं, तूप वगैरे काही टाकलं नव्हतं. तर अशा प्रकारे कणकेच्या दिव्यांनी मी घरच्या दिव्यांना ओवाळून घेतलं आणि जो शिरा बनवला होता तो त्या शिऱ्याचा मी नैवेद्य दाखवला. त्या भावार्थच्या नादात ना म्हणजे जे नैवेद्याची वाटी मी ठेवली ती तशीच ठेवून दिली, मंडल वगैरे काय बनवलंच नाही. आणि नंतर मी व्हिडिओ जेव्हा बघत होते तेव्हा माझ्या लक्षात आले की अरे मी वाटी ती तशीच ठेवली, नैवेद्य तसाच ठेवून दिला, माझ्या लक्षातच आलं नाही ते. म्हटलं चला जाऊ दे, तर काय करणार, पर्याय नाही. सो इथं बघा मी नैवेद्य दाखवून अगरबत्ती वगैरे दाखवली आणि छान पूजा करून घेतली दिव्यांची. नमस्कार केला, आरती केली आणि परत मग शुभं करोती म्हटले. आता दिव्याची आरती काय दुसरी बोलणार, तर म्हटलं शुभं करोती म्हणूया. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपोत्कार काणी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, देहातील अज्ञान नाहीसे हो, ज्ञान, वैराग्य, सामर्थ्य व अखंड श्रीसेवा दास्यभक्ती प्राप्त हो. घरातील सर्व माणसांना उदंड आयुष्य लाभो. दिवा जळो देवापाशी, उजेड पडो सर्वांपाशी. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ये तर कसा वाटला व्हिडिओ आजचा मैत्रिणींनो, नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर आता दीपपूजन वगैरे झालेलं आहे, नैवेद्य पण झाला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो आता इथेच थांबते आणि परत भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि टेक केअर. तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःच्या कुटुंबाची पण काळजी घ्या. चलो बाय.